चार वाजल्यात, असलं ऊन आहे भयंकर, मैंदाळ नुसतं असलं ऊन आहे, दमच निघाना. आणि तरी पण हवा येते त्यामुळं बा निघत आहे. आणि जेवण जेवायला बसलो आम्ही दीड पावणे दोनला, जेवण पण केलं आणि जेवण करून मग काढलं पण एक तासभर झालं केव्हापासून काढताव.
श्रावणी मोबाईल दिसा रे. श्रावणी मोबाईल मोबाईल
मग पाणी पिणं खूप गरजेचं आहे, ऊन एकतर खूप आहे त्यामुळं बसला पाणी प्यायला. आम्ही काही जण इथं बसलाव, काही तिथं, आणि एक जोड ती काय बसलीच नाही, ती आहे ती कुठं काय माहीत नाही, तिकडं लांब. अगं पाती लागत आल्यात, एवढी पात लावणार आणि जाणार घरी.
कते तात्यान लगाडाय लगाड
कधी पण लावा ही पात आणि कधी पण जावा, अशी ऑर्डर आहे आम्हाला.
कर ना द्या देत ना त्या हातून फोन लगाडता ऑटो लागू ऑटो
आता लागते कधी लागले तरी माझी लागली, तुमच्या वहिनीची राहिली तिला काढू लावणार लागणार आहे आता. <clears throat>
जाण ऑटो लान शेडे मिलक
काय ती बोलत नाही, मी काय बळजबरीने काय तिची काय आरती करू काय आता?
इथं
तुम्ही मला म्हणताय बोला ना, ती व्हिडिओत पण बोलत नाही. <laughs> सवय काय करायची बुडबुड बुडबुड. हे श्रावणी, त्रिशा गेली तिकडं लांब झाडाखाली बसल्यात रोहन आणि ते, आणि पोरगी अशी करती रोहनला नुसता भया भया आणि भाऊ भाऊच करती, तो नसला की ती कशी राहील काय माहीत. त्यामुळे सांगतो लय ज्वारी काढली आज, अशी मैंदाळ ज्वारी भरपूर काढली. जामच रान पकडावा बटा आपण दोस दस काकरी तीन. हा कचरा रान पकडामलोच कत सचिन यार पाच पहिली रू म्हणजे दहा दहा सऱ्या पकडतो ना आम्ही, त्यामुळं भरपूर असे भरपूर रान असा रुंदीत बसतोय ना असा असा. मग लागत आल्यात आता या तुकड्यातलं चार एकर रान आहे, अर्ध्यापेक्षा जास्त होत आलंय.
हॅलो हॅलो
दोन दिवसात खतम होऊन जाईल म्हणा, पण उद्या आता इकडं येत.
कताचे
हे दगडी ज्वारी आहे बरं का, दगडी, हे झूट नाही, झुटाची जे असते ना तिचे कणस खूप मोठमोठे असतात, आणि दगडी ज्वारी जी असते तिचे कसं असे बारके असतात.
अय आवाज कर आवाज आवाज कमी हे. अय आवाज कर थांब श्रावणी.
बांधायला पेंड्या बांधायला खूप चांगले जाणार आहेत याचे दांड्या, मऊ असतात ज्वारी, असं खायला पण मस्त लागते ना टेस्ट.
दे ना का उदर. हॅलो ऑटो ला काय
ऑटो म्हणजे पीठ आणलं काय असं म्हणते, पीठ ज्वारीचं.
आव
पोरं काय तिकडं लय लांब बसलेत, आम्हाला पण म्हणत होते इकडे या पाणी प्यायला, म्हटलं नाही बसलंय बाबा म्हटलं.
काय के जाराचे
मग तिथून आला.
श्रावणीन बोल का एक बात
ती पोरगी अशी आहे बारकी, तिला नुसता मोबाईलचा येड लागलाय, नुसता हालो हालोच करते दिवसभर.
श्रावणी कवन आव का
मा माझ्या भावाचा पोरगा एवढा वैतागलाय, काय दिवसभर फोनच लावताय रे म्हणताय, काम तरी करू द्या आम्हाला. गॉगल
उठोय
सुंजा जरा बोलत नाही, ती बोलत नाही, तिला काय करणार मी.
ते सब मोबाईल बरं बोलो तो सब आटावच काही.
हा मग सगळं ऐकू येतंय. तू बोलती ते ऐकू येतंय, मी बोलतोय ते ऐकू येतंय, समजाच ऐकू येतंय.
आई चष्मा उच करली जरा.
ऐ चष्मेस
चष्मा.
घुंगट घुंगट उठाले रे पिया ए भिया. काका म्हणताय मला तो, त्याला नातवंड झाली तर मला काका म्हणते. काय काका म्हणाल हा माणूस. <laughs> हा हा दादा म्हणतो. दादा म्हणजे आजोबाला दादा म्हणतात आमच्यात. हिंदीत कसं आपण दादाजी नानाजी म्हणतो तसं.
हो काय दिसा रे.
हा काय केलं बाबा त्याला पाणी न्यायलास का काय उचलूनच? तिथं नाही का बॉटल?
मुंडन बटे.
सागर मला पण थोडस पिऊ दे रे, आता उठायचंय बाबा.
उदो मम्मी आकार तो. उदो मम्मा उदो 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 आकार.
सागर तू फास्ट काढ आबे, हमार सामू ती काढ आबे.
माव.
हो त्याची पोरगी आहे ती कशी आहे दिसती श्रावणी. हं? हं? उन्हात नुसतं रडती टाटा कर.
रे जा ना तो पगेती रे रे का ये जारन रेस है निकले
कशी करते ती की आम्ही बसलाव कीच रडायला सुरुवात करते, थकलाव कीच रडती.
जाले.
बोर बोर कुठं तुला दिसतंय? फोन पूजा मन पण थोडा पाणी दाव.
अशी पुढे सरकार सोबत का.
ना.
सागऱ्या कोरण फोन करन बला उजार दकाळवना ह्यानं खुटारच.
काय बाई मोबाईल मार.
आता आपण जर समजा आता ज्वारी कापून काढतोय आपण, हे असं धसाडा राहणारच की छोट छोट. तू शेतकरी काय म्हणतोय आम्हाला जमिनीतनच कापा.
रामपर्यंत फरसन
काय जमिनीत काय मातीत ना आमच्या बापानं इळा घातलून कापला होता काय?
हम काढे सही जा हे नाही जा
रावण बलाव कोरेन दकाळी जार जार असली ज्वारी कसं कापून खुटाडा काय जमिनीतनं कापाव काय?
कुंडान बला आम्ही ना दक्कन जाण एक फरसन पारले लाव एक धपट खावान पच बारा वाजेन बाटी करन खावा.
पाणी लेले गो छोरा मन का दिनी कोणी तू
खरं एक वरस आहे हा मग फरसन पारले जाण संत्या येन लियाव वो खावा आठ नऊ वाजे राकारेम खा आठ नऊ वाजे राकारेम खावा
हे झाला ना उलास ते काढते ते जरा.
हाय तरी कर नुसता, मला बोलू नको, त्यांना तरी बोल.
आणि पच कोणी बारा वाजेन बाट नंगा करन खावा हम तडके ती रेस आहे जारली काही नाही रे
नाही बोल अरे वा किरोच मत.
ती चिपाडावी पातळ सर
पण सचिन केरो सवार उडी जमा कर उग दगर जाय केरो दुसऱ्यांच्या रोन फोडा नावा केरोस हे बी जाय केरोस बापू एके दाडे मग
हजार हजार जमलं असेल कचरा जावं असेल दुसरं.
एक हजार आहे एक हजार म्हणजे काय गण काय दुसरं कमी ती काढायचं.
का घास काय म्हणजे
हां
कमी दिलेले सर नाही कमी दिलेले
एक हजार दोन एकर छे
काळा काय सवार दाडे माई होतरा खर्चेन बी पेट्रोल पाणी हे जावाच पिसा.
पर
केर काढायला तो ती जाणार असं.
एक एक साडेतीन
एक जाणार काढा
एक एर साडेतीन एकर.
दोडे वाळ्यावर काढा, कमी वाळ्यावर.
दोड्या वाड्यावर हाराचा कचरा.
बापू रे, म्हणजे काय विषय चालू आहे माहिती आहे का?
अवघीच केलं तो कोण
तिकडं दुसरीकडं पैशावरती घेतलेला आहे म्हणे, ते काढायला जाऊ असं आमचा जावाई म्हणतो. याने म्हणतात नको, ह्याला यालाच पहिलं नील करायचं. मी म्हणतोय जाऊ की तेवढंच पेट्रोल पाण्याला, आता काय ज्वारी टाकायची काय त्या पेट्रोल टाकीत?
आहे गण्या आणून बी जावं को बापू ये
मग जाऊ दे की गण्याला, बघू दे की गण्याला, काय बघत नाही का गण्या तुझा?
अरे
थोडीच डान्स करायली तू, कामच करायली की. अरे वरी तरी बघ टोपी
तूच तर दे काय जरा मोबाईल बघ ना एक वेळा.
त्याच्या. अरे आठवण राहील बाबा.
हा.
हा
मग लय महत्वाची आठवण असतील. अरे त्यांना आप काही करा आपण हाय तर मुक्काम नाकीन बी घो जरा ईज वाटा बापू.
घर बी छे
आवसो आवसो रांच कोण जरा मन लागेन.
हा.
म्हणजे कसं की
पटडी का रे
कते रे होता तर चोटा मार जा असं.
पट्टडी म्हणजे रेल्वे आपल्या उच्चेनच काही माणसं असली ना, म्हणजे वस्ती वगैरे असली ना, राहायला काय नाही वाटत. इथं मुक्काम करायला इथं कसं वस्ती नाही ना, काहीच नाही. व तर वस्तीच पण
हे दे आता घरचं परत पण पाणी देता
आता घरचं एवढी घरचं
दी घरचं हो काय हो काहीच
कत घरचं कपडा सुकारेच करो.
हे कोटाचं बाहेर खायचे.
ये नारळ सांबी हो घर वाट रोज
हे काय आता घर
बघू.
अहो काढ रे का बेटाचं.
बेसे हा बेसे टाइम टाइम टाका पूजा
चाल उठ. चाल येणार लगेच पाहतो.
काय
का वर आहे बापू, ही काही पाच चीन पाते आज काही
ही काय हमार सोबत छिनेन असं काहीच.
आपण पड रोज कत राहू.
पाच पाच काकरी घण्या होतो.
आतरी पात लागी जीत गेला पर पर काय आरे आव आता.
हा अतरा फरकच
हाय म्हणे हा हाय एक
यो गेम बी आपणच रेप सारे चारे वर
हा
हा ये मग आपण मग क्यों कोण नेतो ना तीन चार जोडी मग आपण
ओनर तुही लाग जाय पर वो तुही आहे नाही.
काही नाही बा.
वाई निश्चय सागरे आवत परत
हा इमलीन वर रोज हे नाही.
चालू
हा उठा उठा चालो.
हा वाने बी लागला फडकीन काय.
तुझ्या म्हणतो सात वाजे न उठा चार वाजे
जारच जरा यायचं सात वाजे ना हाला सात न वटाड कोणी.
चार जर उठाडी काय वजाळ हे तुम्ही बाटी लंगाड हे जावं दिता हा सिगडी कोईल ले जावा
हम्म हम्म छो सात वाजेस तो सकाळी जरा लवकर यावं लागतंय हो, कसं लांब आहे आणि ऊन लय आहे, मग उन्हात काढूच वाटत नाही, कंटाळा येतंय, आती ऊन लागायला लागतंय.
आणि तो साडे घरे ते हाल जावा आमा सवार.
चला उठो बापू.